नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
प्लास्टिक बंदीच्या आग्रहातून प्रदूषण नियंत्रण व पर्यावरण संरक्षण - डॉ. विजय कोकणे. रामवाडी-पेण येथे जे.एस.एस रायगडच्या माध्यमातून स्वच्छता श्रमदान प्लास्टिक बंदी जनजागृती. जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने Jan Shikshan Sansthan Raigad यांच्या माध्यमातून दिनांक 18 जुलै 2025 रोजी रामवाडी-पेण हा जे.एस.एस प्रशिक्षण केंद्राजवळचा परिसर स्वच्छ करण्यात आला व प्लास्टिकचे प्रदूषण, प्लास्टिकचा दुरुपयोग या विषयावरती मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ. कल्पना म्हात्रे यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथही देण्यात आली. संस्थापक अध्यक्षा डॉ. मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉ. नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ. रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉ. विजय कोकणे व व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जे.एस.एस रायगडच्या माध्यमातून 16 ते 31 जुलै या 15 दिवसांच्या कालावधीत विविध स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम व उपक्रम राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती संचालक डॉ. विजय कोकणे यांनी दिली आहे. तसेच प्लास्टिक बंदीच्या आग्रहातून प्रदूषण नियंत्रण व पर्यावरण संरक्षण हे करण्यासाठी स्वच्छता अभियान गरजेचे आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. त्यातून जिल्हाभरात विविध उपक्रम राबवले जात आहेत. या स्वच्छता, आरोग्य व जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून रामवाडी-पेण या ठिकाणी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ. कल्पना म्हात्रे, साधन व्यक्ती सौ. मयुरी पाटील, सौ. मोहिनी भोईर व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात पार पडला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पेण.
भारताचे स्वप्न पाहिले नव्हते तर त्यांच्या स्वप्नामधील भारताची कल्पना ही एक स्वच्छ व विकसनशील.